मराठा मोर्चाबाबत विटा शहरातून एक महत्त्वाची बातमी येते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी औरंगाबाद येथील काकासाहेब शिंदे या तरुणाने गोदावरी नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर राज्यभरातील मराठा बांधव आक्रमक झाले असून त्याचे पडसाद विटा शहरात देखील पाहायला मिळाले. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यास शासन उशीर करत आहे, त्यामुळे काकासाहेब शिंदे आंदोलकास जीव गमवावा लागला. या घटनेच्या निषेधार्थ आज मंगळवारी सकाळी शेकडो मराठा बांधवांनी शहरातून ठोक मोर्चा काढत शासनाचा निषेध केला. यावेळी राजकीय मतभेद बाजूला ठेवून माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील व नगरसेवक अमोल बाबर यांच्यासह शेकडो मराठा बांधव एकत्रितपणे रस्त्यावर उतरले. विटेकर नागरिकांनी आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवून या मोर्चास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी काकासाहेब शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी आक्रमक झालेल्या शंकर मोहिते यांनी आत्मबलिदानाचा इशारा दिला.
जर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर आरक्षण दिलं नाही, आरक्षणासाठी योग्य ते उपाय सुचवले नाहीत आणि योग्य ती दिशा ठरवली नाही, तर मी आज इथे जाहीर करतोय की येणाऱ्या काळामध्ये चार सहा महिन्यामध्ये जर आरक्षण नाही जाहीर झालं तर याच प्रशासकीय इमारतीवरून दुसरा बलिदान मी देणार आहे.
ते स्वतः मुख्यमंत्री पंढरपूरच्या पूजेच्या निमित्तानं जे वाक्य वापरलं ते पहिल्यांदा निषेधार्ह आहे. पंढरपूरच्या ठिकाणी ते येणार होते आणि त्या संबंधी जे त्यांनी वाक्य वापरलं ते असं होतं की मला झेड प्लस सुरक्षा आहे, मला कोणी अडवू शकत नाही, मला कोणी हात लावू शकत नाही. समाज हा मराठा समाज, मराठा समाजाचा विस्तार, मराठा समाजाचं महाराष्ट्रातलं देशातलं योगदान या सगळ्या गोष्टींचा विसर आदरणीय मुख्यमंत्र्यांना पडला असेल असं मला वाटतंय.